नमस्कार, चला तर मी कल्पना माझ्या यूट्यूबने तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आता ह्या ठिकाणी आपण तांदूळ घेतले. तांदूळ जे घेतले आपण 3 वाट्या इतके तांदूळ घेतलेले आहेत. साफ करून घेतले तांदूळ, स्वच्छ करून घ्यायचे. आता ह्या ठिकाणी 1 वाटी आपण उडद डाळ घेतलेली आणि 1 चमचा इतके आपण मेथ्या घेतलेल्या आहेत. आता हे सर्व जिन्नस जे आपण टाकले ते स्वच्छ धुवून घ्यायचं. जे काही धूळ असेल ते पूर्ण निघून जाईल. परफेक्ट मेजरमेंट आहे, तुम्ही एक वेळेस नक्की ट्राय करा. परफेक्ट पदार्थ बनवून तयार होतो. नेहमी आपण रोज तेच तेच नाश्ता खाऊन बोर झालं की असं काहीतरी बनवायचं. आता हे तांदूळ जे आहे ते आपण 8 तासासाठी भिजत ठेवलेले होते आणि 8 तास झालेले आहेत. अगदी छान आपले तांदूळ जे आहे ते दुप्पट चांगलं फुगलेलं आहे आणि मस्त भिजून तयार झालेले आहेत. आता ह्या ठिकाणी मधलं पाणी काढून टाकायचं आहे आणि मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काही बॅचेसमध्ये आपण तांदूळ आणि डाळ जे आहे ते आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकणार आहोत. साधारणतः 2 ते 3 चमचे इतकंच आपण पाणी टाकलेलं आहे, जास्त पाणी टाकायचं नाही. तर अशा पद्धतीने एक आपण वाटण तयार केलेलं आहे. ती आपल्या लहान आकारामध्ये वाटण तयार करायचं आहे. आता सर्व तांदूळ जे आहे ते आपण अशा पद्धतीनेच आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचे. तर ह्या ठिकाणी मी सर्व तांदूळ जे आहेत ते मिक्सरच्या भांड्यामध्ये असं एक वाटण तयार करून घेतलेलं आहे आणि पूर्ण तांदूळ जे आहेत ते आपले वाटून झालेले आहेत. तर आपण पाहू शकता ह्या पद्धतीने आपल्याला घट्टसर पीठ ठेवायचं, जास्त आपल्याला पातळ करायचं नाही. आणि आपण थोडंसं मोठंच भांडं घ्यायचं. ह्या ठिकाणी माझं थोडंसं लहानच झालेलं आहे, पण तुम्ही थोडंसं मोठं भांडं घ्या. आता हे सुद्धा पीठ आपल्याला 8 तासासाठी असंच भिजत ठेवायचे. आपण ह्यात सोडा वगैरे काहीच टाकलेलं नाही, मीठ टाकलेलं नाही, फक्त पीठ आपण मिक्सरला काढून ठेवलेलं आहे झाकून. पाहू शकता ह्या ठिकाणी मस्त आपलं पीठ जे आहे ते फॉर्मेट झालेलं आहे, अगदी छान फुगलेलं आहे, जाळीसुद्धा आलेली आहे आणि बिलकुल ह्यात आपल्याला सोडा इनो काहीच टाकायचं नाही. न टाकतासुद्धा पीठ छान फुगू शकतं, तुम्हालासुद्धा पाहताच लक्षात येत असेल. अगदी जाळीदार हलकं आपलं पीठ बनवून तयार झालं आहे. ह्या पिठापासून तुम्ही भरपूर असे पदार्थ बनवू शकतो. बन डोसा बनवू शकतो किंवा डोसा, आप्पे, इडली असे बरेच पदार्थ आपण ह्या एकाच पिठापासून आपण बनवू शकतो. आता ह्यामधलं काही पीठ मी शिल्लक बाहेर काढून घेणार आहे आणि काही साईडला ठेवणार आहे, कारण याच पिठापासून आपल्याला 2-3 आपण पदार्थ बनवणार आहोत, त्यामुळे आपल्याला साईडला काढून घ्यायचं आहे. आता ह्या ठिकाणी 2 जागी आपण थोडं थोडं पीठ काढून घेतलेलं आहे. आता ह्या पाण्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, जास्त पातळी ठेवायचं नाही, जास्त घट्टही करायचं नाही. मीडियम आपण ह्या ठिकाणी पिठाचं बॅटर तयार केलेलं आहे. अशा पद्धतीने मिक्स करून घेतलं. थोडंसं ह्या ठिकाणी मीठ टाकलेलं आहे, मीठ टाकलेला व्हिडिओ स्किप झाला आहे. थोडंसं मीठ टाका, चवीसाठी आपण मीठ टाकलेलं आहे. आता गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे, त्यात थोडंसं गरम झालं की थोडं तेल टाकून घेतलं. तेल आपल्याला जास्त पण टाकायचं नाही.
आता टाकलेलं तेल आपण थोडं स्प्रेड करून घेतलेलं आहे. त्यावरती आपण 2 पळ्या इतकं आपण पीठ टाकून घेणार आहोत. आणि पीठ टाकल्यानंतर आपल्याला लगेच फक्त सेंटरमधून आपण असं थोडं थोडं मी फिरवत आपल्याला मोठं करून घ्यायचं आहे. जास्त आपल्याला फास्ट फिरवायचं नाही, कारण आपल्याला जाडच ठेवायचं आहे. ह्या ठिकाणी आपण जे पदार्थ बनवत आहोत त्यासाठी आपल्याला थोडंसं जाड ठेवायचं आहे. जर तुम्ही डोसा बनवत असाल तर अगदीच पातळ केलं तरीसुद्धा चालते. तर अशा पद्धतीने इतकं पीठ टाकून आपण स्प्रेड करून घेतलेलं आहे. आणि आता ह्यावरतून आपण थोडेसे काही भाज्या कट करून घेतल्या आहेत, जसे की कांदा कट करून घेतलेला आहे लहान आकारात. सुरुवातीला आपण टोमॅटो टाकून दिलेला आहे, कांदा कट करून घेतला आहे तो आपण नंतर टाकणार आहोत. आता कांदा टाकून घ्यायचे. कांदा टाकून झालं की ह्यावरती आपण लहान आकारात थोडीशी आपण कोथिंबीरसुद्धा कट करून घेतली, ती टाकून दिलेली आहे. आणि थोडंसं लाल तिखट टाकायचे, थोडंसं आपण गोडा मसाला टाकलेला आहे, धने पावडर टाकायचे. आता हवा असेल तर तुम्हाला आणखी तुम्ही चाट मसाला वगैरे कुठलेही मसाले ह्यावरती टाकू शकता. थोडंसं आपण 2 मिनिटाकरता झाकण ठेवून घेतलेलं आहे, जे की भाज्या चांगल्या वापरल्या जातील. आता ह्या ठिकाणी अगदी मस्त आपला हा घरच्या घरी uthappa बनवून तयार झालेला आहे. शनिवार रविवार आपण असे पदार्थ जर बनवलं तर मुलांना बाहेरचे पदार्थ खायची गरजच नाही. अगदी मस्त वेगळा पदार्थ आणि दिवसभर हेच पदार्थ मुलं आवडीने खातील. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. आता ह्या ठिकाणी उत्तप्पासोबत खाण्यासाठी मी चटणी बनवली आहे. तुम्हाला ही चटणी आणि uthappa कसा वाटला नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा एक वेळेस नक्की ट्राय करून पहा. आता दुसरा पदार्थ काय आहे त्याची तयारी आपल्याला लगेचच करायची आहे. ह्या ठिकाणी मी टेस्ट करून पाहते, तुम्ही सुद्धा नक्की करा. चला आता दुसरा पदार्थ पाहूया. बटाटे जे आहेत ते आपण 3 सिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, त्या करून घेतलेले आहेत आणि चांगले उकळून घेतलेले आहेत. आता बटाटे जे आहेत आपण प्लेटमध्ये काढून घेतले. थोडंसं थंड होईपर्यंत आपल्याला दुसरी तयारी करायची आहे. आता ह्या ठिकाणी आपण लसण ठेचून घेणार आहोत. आता लसणाचं एक वाटण तयार करून आपण साईडला ठेवलेलं आहे. आणि दुसरा आपल्याला पदार्थ म्हणजे कांदा लागणार आहे. कांदा ह्या ठिकाणी आपण नेहमीप्रमाणेच कट करून घेणार आहोत. कांदा कट करून झाला की ह्या ठिकाणी 4 ते 5 इतक्या मी मिरच्या घेतल्या आहेत, त्यासुद्धा कट करून घेतल्या आहेत. कढीपत्ता घेतलेला आहे आणि आपला कोथिंबीरसुद्धा लागणार आहे, कोथिंबीरसुद्धा कट करून घेतलेली आहे. आता ह्या ठिकाणी बटाटे आपले थंड झालेले आहेत, त्यावरची साल काढून घ्यायचे.
साल काढून झालं की आपण आता हातानेच मोठं मोठं मॅश करून घेणार, जास्त आपल्याला कट वगैरे करायचे नाही कारण चांगले उकडलेले आहेत, पटकन आपण आणि प्रेस करून मॅश करू शकतो. आता ह्या ठिकाणी साईडला ठेवायचं आणि गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. 4 चमचे इतकं आपण तेल टाकून घेतलेलं आहे. तेल थोडंसं गरम झालं की 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकायचे, 2 चमचे इतकी आपण उडद डाळ घेतलेली आहे आणि 2 चमचे इतकी आपण चणा डाळ टाकलेली आहे. आपण साऊथ स्टाईलनं जसं की बटाट्याची भाजी बनवतात त्याच पद्धतीची आपण ह्या ठिकाणी आज भाजी बनवणार आहोत. आता मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं तळलं की ह्यामध्ये जो आपण कांदा कट करून घेतला आहे तो कांदा आपण सुरुवातीला टाकायचा आणि मिरचीसुद्धा टाकून घ्यायची. आता ही जी भाजी आपण बनवणार आहोत भरपूर पदार्थासोबत आपल्या खाण्यासाठी उपयोगी येते, जसं की पराठा किंवा आपण कुठलेही पराठे पिठाचे केलं त्यासोबत खाता येते किंवा चपाती भाकरीसोबत सुद्धा खाता येते. इतकी साधी भाजी आहे, इथं सर्वांनाच भाजी येते, पण प्रत्येकाची करण्याची पद्धत जी आहे ती वेगळी असते. आता ह्या ठिकाणी थोडासा कांदा जो आहे तो लालसर झाला की ह्या ठिकाणी आपण जे ठेचून घेतलेला लसूण आहे ते टाकायचं आहे. लसूण तर टाकून झालेला आहे. आता आलं सुद्धा थोडं ठेचून टाकलं तरीसुद्धा चालते, टेस्ट छानच येते. आता ह्या ठिकाणी आपण फोडणी तयार करून घेतलेली आहे आणि व्यवस्थित आपली फोडणी जी आहे ती तयार झालेली आहे. आता जे बटाटा आपण मॅश करून घेतला आहे ते टाकून द्यायचं आहे. बटाटा टाकल्यानंतर आपण ह्या ठिकाणी पाव चमचा इतकी हळद आणि अर्धा चमचा इतकं मीठ टाकून घेतलं आहे आणि सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आणि बटाट्याची भाजी तयार झाली, साईडला ठेवायचं आहे. गॅसवरती तवा ठेवलेला आहे. तवा थोडासा नॉर्मल गरम झाला की तेल लावून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे, नंतर जेव्हा भरपूर असे आपण डोसे बनवू तेव्हा तेल लागणार नाही. सुरुवातीला एक पळी आणि आपण दुसरी पळी टाकलेली आहे आणि सेंटरमधून आपल्याला असं प्रेस करत करत साईडला स्प्रेड करायचे. अगदी साध्या सोप्या पद्धतीनं काही न मिक्स करता आपले हे डोसे अगदी छान मुलांच्या शॉर्ट टिफिनसाठी किंवा रविवारच्या नाश्त्यासाठी आपण हे असे डोसे आणि भाजी बनवू शकतो. आता ह्या ठिकाणी एक डोसा तर तयार झाला आहे, दुसऱ्या डोसा मी आता अशा पद्धतीनेच फटाफट करून घेणार आहे.
आता पहा, सुरुवातीच्या डोशापेक्षा सुद्धा दुसरा डोसा जो आहे तो अगदी छान कुरकुरीत झालेला आहे आणि परफेक्ट झालेला आहे. अगदी सोपी पद्धत आहे, सहज कोणा साध्या पद्धतीने आपण असे डोसे जर मुलांना बनवून दिलं तर बाहेरचे नाश्ते आपल्याला करण्याची गरज नाही. खूप सारा पसारा न मांडता पटकन आपण असा हा नाश्ता बनवू शकतो. तर अशा पद्धतीने आता मी सर्व डोसे पटापट बनवून घेणार आहे. ह्या ठिकाणी थोडंसं पीठ जास्त पडलेलं आहे, मोठा झालेला आहे डोसा, त्यामुळे असं झालेलं आहे. अगदी छान आपले डोसे पण तयार झाले आहेत. सोबत खाण्यासाठी भाजीसुद्धा तयार झालेली आहे. आता मी तर मुलांना हे प्लेट लावून देत आहे, तुम्ही सुद्धा एक वेळेस नक्की ट्राय करा. तुम्हाला आवाजावरून लक्षात येईल की किती कुरकुरीत आपला डोसा झाला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.